नमस्कार, तर आज आहे ना मी मस्त ताज्या आणि हिरवीगार मेथीचा आहे ना झणझणीत असा आहे ना ठेचा बनवणार आहे. तर जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्ही हा ठेचा अगदी पाचच मिनिटात बनवू शकतात. इतका छान असा मस्त टेस्टी आणि झटपट असा आपला हा ठेचा बनवून तयार होतो. तर हिवाळ्यामध्ये भरपूर अशी मेथी यायला लागलेली मस्त ताजी ताजी, तर मग अशा पद्धतीने नक्कीच करून पहा मस्त असा मेथीचा ठेचा. तर पहा इथं मी ना एक बाऊलमध्ये ना एक जुडी ना मेथी अशा पद्धतीने चांगली स्वच्छ धुवून आणि मस्त बारीक अशी चिरून घेतलेली आहे पहा. तर मेथी ही बारीक अशी चिरूनच घ्या, म्हणजे ना ती भाजीसारखी अशी गोडा होत नाही, मस्त मोकळा मोकळा आपला ठेचा येतो. तर इकडे मी कढईमध्ये ना ठेचा बनवण्याकरिता इथं सात आठ इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. म्हणजे आपण जसा रेग्युलर ठेचा बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला मस्त असा ह्या भाजीसाठी किंवा मग मेथीचा ठेचा बनवण्याकरिता इथं आपल्याला सर्वात आधी मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी इथं अर्धा पळीनं तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे छान अशा आपल्या ह्या मिरच्या ना मस्त तेलामध्ये व्यवस्थित अशा भाजून होतील. तर पहा अर्धवट मस्त अशा मिरच्या भाजून झाल्या ना की लगेच आपल्याला पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या टाकून व्यवस्थित अशा मस्त परतून घ्यायच्या आहेत. तर आता लगेच याच्यामध्ये ना मी एक छोटी अर्धी वाटी ना शेंगदाणे टाकून घेते, मस्त असं आपल्या ह्या ठेच्याला चव येते. तर ते सुद्धा आपल्याला मग चांगले खमंग असे ना भाजून घ्यायचे ह्या मिरच्यांसोबत. तर सर्व काही व्यवस्थित असे भाजून झालं ना मग खूप छान मस्त आपला हा ठेचा आहे ना चवीला खूप छान असा चविष्ट लागतो. तर पहा आपले शेंगदाणेसुद्धा मस्त खरपूस भाजून झालेले आहेत, मिरच्यासुद्धा भाजल्या गेलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून आपल्याला हे सर्व काही काढून मस्त थंडगार करून घ्यायचं आहे. तर इकडं पहा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सर्व काही थंड झाल्यावर टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच याच्यामध्ये भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर टाकून पहा असं जाडसर असं आहे ना एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडं ना हे वाटण थो जाडसरच ठेवायचं आहे म्हणजे हा ठेचा. तर त्याच कढईमध्ये मी ना तीन ते चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच याच्यामध्ये एक चमचाभर जिरे टाकून छान मस्त असं फुलेपर्यंत व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता जी काही आपण बारीक चिरून घेतलेली मेथी ना तर ती टाकून छान मस्त अशी ना ती देखील ह्या तेलामध्ये मस्त अशी परतवून घ्यायची आहे. म्हणजे जो काही मेथीचा कच्चेपणा आहे तर तो पूर्णपणे निघून जाईल आणि जे काही मेथीमध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असतं तर ते सुद्धा छान असे मस्त ह्या तेलामध्ये परतल्याने तर ते सुद्धा निघून होतं.
तर पहा छान मस्त आपली इथं मेथीची मेथी ना व्यवस्थित अशी परतली गेलेली आहे. आता जो काही इथं आपण ठेचा तयार करून घेतला होता हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा, तर तो टाकून आपल्याला छान मस्त असं आहे ना ह्या मेथीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर मेथीचे आपण भरपूर वेगवेगळे प्रकार बनवतो, पण असं तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीतला अगदी साधा सोप्या पद्धतीतला मस्त असा आहे ना मेथीचा ठेचा एकदा करून पहा, तुम्हाला सुद्धा याची चव नक्कीच आवडेल. तर पहा व्यवस्थित असं एक ते दोन मिनटं चांगलं मी ना या जो काही ठेचा आणि मेथीची भाजी आहे तर ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आणि सगळ्या शेवटी आपल्याला आहे ना इथं मीठ आणि वरून बारीक चिरून घेतलेली को कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर मीठ टाक मीठ मी इथं सगळ्या शेवटी टाकून घेतलं आहे, कारण की ना मेथीच्या भाजीला आहे ना लगेच पाणी सुटतं, त्याच्यामुळे ना पूर्णपणे व्यवस्थित पहा अशा प्रकारे मोकळी मोकळी झाली मी हा ठेचा, तर मग आपल्याला तेव्हाच मीठ टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान मस्त इथं आपला अगदी मेथीचा ठेचा बनवून असा तयार झालेला आहे आणि खूप छान मस्त असा चवीला लागतो. म्हणजे मेथीची भाजीची चव आणि ठेच्याची चव दोघंही एकत्र खूप छान मस्त असे लागतात. तर पाहू शकतात मस्तपैकी आपला इथं हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. तर तीन ते चार दिवस आरामात हा हा ठेचा टिकतो. तर नक्कीच करून पहा या साध्या सोप्या पद्धतीतला हा ठेचा. तर हा मेथीचा ठेचा आहे ना तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी बनवू शकतात किंवा मग तोंडाची चव गेली असेल तेव्हासुद्धा तुम्ही झटपट असा हा ठेचा बनवू शकतात मेथीचा. तर मग कशी वाटली ही मेथीच्या ठेच्याची रेसिपी तर कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर का आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत.